तीन.
म्हणजे त्या संख्येला तीन भाग जातं का नाही हे आपल्याला कसं शॉर्टकटमध्ये कळावं. ज्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला, म्हणजे जी संख्या राहील ती अंक राहतात त्याच्या बेरजेला तीन भाग गेलं पाहिजे, तर त्या पूर्ण संख्येला किती भाग जाईल?
तीन.
तीन. आता आपण पाहून घेऊ. आता हे किती आहे संख्या? सातशे बत्तीस.
सातशे तीस.
सात मध्ये तीन मिळवा
दहा.
दहा.
दहा, दहा मध्ये दोन मिळवा बारा.
बारा.
बाराला जर तीन भाग गेलं, तीन चौक बारा, मग या सगळ्या संख्येला तीन भाग जातो. पहा आता आपण जातं का नाही पाहून घेऊ. तीन दोन्ही सहा, सात मधून सहा गेले एक, तीन चौक बारा, वरून दोन घेतला, तीन चौक बारा.
चार.
पहा बाकी शून्य उरले की नाही?
हा.
कळतं ना तुम्हाला? आता दुसरं उदाहरण घेऊ आपण. आता दुसरं उदाहरण पाहू आपण, मोठं घेऊ थोडंसं.
पंधरा नंबर.
आता पहा यांची बेरीज करा पहिले.
पंधरा.
चार मध्ये तीन मिळवा सात, सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि तीन पंधरा.
सात. दहा.
एवढी मोठी संख्या आहे, पहिलं तीन भाग जातं का नाही ते पाहण्यासाठी बेरीज करायची.
तीन पाचशे पंधरा.
हा, तीना पाचे पंधरा, म्हणजे या सगळ्या संख्येला तीन भाग जाणार म्हणजे जाणारच.
पंधरा. जाणार.
पाहून घेऊ आपण जातच का. तीन एक तीन, एक उरले, वरून तीन घेतले, तीन चौक बारा, एक उरला, तीन चौक बारा, अजून एक उरला, अजून तीन चौक बारा.
तीन एक तीन. तेरा. बा बारा. बारा. बाय बारा.
आता काय उरला का नाही, वरून तीन घेतला, तीन एक
तीन एक तीन. तीन.
बाकी शून्य उरले की नाही?
बसवर.
कळलं तुम्हाला तीनची कसोटी? आता अंकाची बेरीज करायची, त्याला तीन भाग जातं का पाहायचं, बाकी शून्य उरली तिकडं. या सगळ्या संख्येला किती मोठी संख्या राहो त्या संख्येला तीन निशेष भाग.
जातो.